अकोले विधानसभेच्या निवडणुकीचे रणधुमाळे सुरू झाले असून प्रचाराचा पहिला टप्पा आता संपला आहे, तर दुसरा टप्पा सुरू झाला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अपक्ष उमेदवार वैभवराव पिचड यांचे चिरंजीव यश पिचड यांची ग्रँड एंट्री झाली आणि या एंट्रीची तालुक्यात जोरदार चर्चा झाल्यानंतर त्याच्या या ग्रँड एंट्रीची चर्चा संपतन संपतो तोच वैभवराव पिचड यांच्या पत्नी सौ पूनमताई पिचड व त्यांची कन्या डॉक्टर मधुरा पिचड हिनेही प्रचारामध्ये एंट्री केली. मधुकरराव पिचड यांचे ज्येष्ठ चिरंजीव हेमंत पिचड यांची ज्येष्ठ कन्या गिरिजा पिचड म्हात्रे हिने देखील आज प्रचारामध्ये सक्रिय झाल्याचे पाहायला मिळाले. आढळा खोऱ्यातील देवठांच्या वाड्या वस्त्यांवर, शेतावर, बांधावर जाऊन तिने मतदारांशी संपर्क साधला. वैभवराव पिचड यांना विजयी करण्याचे तिने आवाहन केले. गिरिजा पिचड हिने यापूर्वी फेसबुकच्या माध्यमातून मतदारांशी संपर्क साधला होता, परंतु आज ती थेट जनतेत उतरली. बांधावर, गोठ्यात, शेतात जाऊन तिने आज वैभवराव पिचड यांच्या रिक्षाचा प्रचार करल्या केल्याचे पाहायला मिळाले. आज दिनांकने तिच्याशी आज संपर्क साधला असता तिच्याशी संवाद साधला. आज ती आज दिनांकशी बोलताना भावूक झाली होती. गिरिजा यावेळी काय म्हणाली पाहूया. आज दिनांकचे संपादक श्रीनिवास रेणुकदास हिने तिच्याशी केलेली ही एक्सक्लुझिव्ह बातचीत.
चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच.
अकोले विधानसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. संपूर्ण रा अकोले तालुक्या नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये रणधुमाळी सुरू आहे. प्रचाराला वेग आला आहे आणि पहिला टप्पा संपून प्रचार हा दुसऱ्या टप्प्यामध्ये येऊन ठेपला आहे आणि एकूणच अकोले तालुक्याच्या राजकारणामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशी ही निवडणूक होते आणि ही निवडणूक गेल्या चाळीस वर्षातली अत्यंत वेगळी निवडणूक मानली जात आहे, कारण या निवडणुकीमध्ये नऊ उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत आणि ही निवडणूक सुरू असताना या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून वैभवराव पिचड यांनी गेले काही दिवस या ठिकाणी या पक्षामध्ये काम केलं आणि त्यानंतर महायुतीला ही जागा ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाला गेल्यानंतर त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला आणि ही निवडणूक त्यांनी या ठिकाणी सुरू केली. आणि निवडणूक सुरू झाल्यानंतर माजी मंत्री मधुकरराव पिचड हे रुग्णालयामध्ये उपचार घेत असताना त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी वैभवराव पिचड समर्थक जे आहेत, मधुकरराव पिचड समर्थक आहे, यांनी सगळ्यांनी या ठिकाणी ही निवडणूक लढवावी असा आग्रह वैभवराव पिचड यांना धरल्यानंतर त्यांनी ही निवडणूक लढवण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला. आणि निवडणूक सुरू झाल्यानंतर सर्व प्रचाराची धुरा जी आहे, ही सर्व प्रचाराची धुरा धुरा जी आहे तर ही सर्व कुटुंबांनी, जे मधुकरराव पिचड यांचं जे सर्व कुटुंब आहे या कुटुंबाने या ठिकाणी अंगावर ही धुरा घेतली आहे आणि हे अकोले तालुक्याच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आदिवासी डोंगराळ दुर्गम भागामध्ये जाऊन या ठिकाणी प्रचार करतायत, बांधा बांधावर जात आहेत, शेतकऱ्यांना भेटतायत, गोठ्यात जात आहेत, वस्तीवर जात आहेत आणि या ठिकाणी हा सगळा प्रचार या ठिकाणी करतायत. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचे मोठे चिरंजीव हेमंत पिचड यांची कन्या गिरिजा ही सुद्धा या ठिकाणी आज प्रचारामध्ये या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये उतरली आहे. ती सुद्धा गावागावात जाऊन, वाडी वस्तीवर जाऊन मतदारांना आव्हान करते आणि वैभवराव पिचड यांना निवडून देण्याचं त्या ठिकाणी ती आव्हान करते. तिच्याशी आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. गिरिजाताई नमस्कार.
नमस्कार.
आज विधानसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. पि अनेक निवडणुका आम्ही या ठिकाणी अकोले तालुक्याच्या राजकारणामध्ये बघितल्यात की किंबहुना कधीही पिचड कुटुंबातली जे इतर व्यक्ती जे आहेत या कधीही निवडणुकीच्या प्रचारामध्ये आम्हाला या ठिकाणी दिसल्या नाही. आज मात्र हे सर्व कुटुंब आज या ठिकाणी प्रचारामध्ये दिसतंय, काय सांगाल?
खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की आदरणीय पिचड साहेबांची तब्येत ही प्रकृती नीट नसल्यामुळे ते नाशिक येथे हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. तसेच बाईसाहेबांचे देखील गुडघ्याचे ऑपरेशन झाले आहे. त्यामुळे या दोघांची काळजी घेण्यासाठी माझे काका वैभव भाऊ हे हॉस्पिटलमध्ये असतात. त्यामुळे खरं तर त्यांना निवडणुकीत फारसा वेळ देता येत नाही आहे. खरं तर एवढी सर्व परिवारावर संकटं आलेली असताना निवडणूक लढवायची की नाही ही त्यांच्यापुढे एक संभ्रमावस्था निर्माण झाली होती. परंतु सर्वसामान्य निष्ठावंत कार्यकर्ते आणि जनतेचा आग्रह, या जनतेच्या आग्रहापोटीच त्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. तर खरं तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना एक हुरूप यावा आणि त्यांच्या पाठीशी कोणीतरी परिवारातलं सदस्य असावं या नात्यानेच आम्ही तिसरी पिढी आता राजकारणात त्यांचा प्रचार करत आहोत.
हा, एकूण तुम्ही गेल्या आज प प्रचारामध्ये उतरला आहात, ठिकठिकाणी वाडी वस्तीवर जाऊन प्रचार करत आहात, शेतकऱ्यांना भेटत आहात, महिलांना भेटत आहात, हा कसा प्रतिसाद आहे एकूण सगळ्या शेतकरी लोकांचा?
खरं तर पिचड कुटुंबावर प्रेम करणारी अकोल्यात सर्व जनता आहे. म्हणजे खरं तर चाळीस वर्षांपासून पिचड साहेबांनी तालुक्यात जे योगदान दिलंय त्यामुळे त्यांचा प्रचंड मोठा चाहता वर्ग आहे. म्हणजे ज्यावेळेस साहेब हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते त्यावेळेस अक्षरशः आबालवृद्ध सर्व वयोगटातील आणि सर्व धर्मातील व्यक्तींनी त्यांच्यासाठी प्रार्थना केली होती. आणि पिचड साहेबांनी तालुक्यामध्ये एक कुटुंब प्रमुखाची भूमिका निभावत असताना सर्व जाती धर्मांमध्ये आणि सर्व वयोगटाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सर्व आबालवृद्ध अतिशय भारावून गेलेले आहेत. ज्यावेळेस आम्ही वाड्या वस्त्यांवर जातो आणि तसेच शहरी भागात देखील, शहरी भागापासून वाड्या वस्त्यांपर्यंत सर्वांचा अतिशय उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. अक्षरशः ठिकठिकाणी लोक साहेबांच्या प्रकृतीबद्दल विचारपूस करतात, आम्ही तुमच्याबरोबरच आहे हा एक दिलासा आम्हाला मिळाला मिळतो. त्यामुळे आम्हाला चाळीस वर्षात खरं तर ही पिचड साहेबांनी राजकारणात हे लोकांचं प्रेम खूप कमवलेलं आहे आणि आम्हाला मला त्यांची नात असल्याचा खूप अभिमान आहे.
हा, तुम्ही सांगितलं की तुम्ही भारावून गेला आहात, पिचड साहेबांनी जे या तालुक्यामध्ये काम केलं आहे आणि लोक अनेक ठिकाणी तुम्हाला हे सांगतायत, पिचड साहेबांची प्रकृतीची विचारपूस या ठिकाणी करतायत. तर आज तुम्ही या ठिकाणी प्रचारामध्ये उतरला आहात, प्रचार ठिकठिकाणी जात आहात, अकोले तालुक्याच्या जनतेला तुम्ही नेमकं काय आवाहन कराल?
पिचड साहेबांनी या तालुक्यामध्ये अनेक धरणांची निर्मिती केली, तालुका जलमय करण्याचे काम केले, तसेच आदिवासी समाजासाठी पेसा कायदा निर्माण केला आणि तालुक्यामध्ये त्यांनी सर्व धर्माच्या आणि सर्व जातींच्या जनतेवर सर्वांना समान न्याय देऊन तितकंच प्रेम केलं. त्यामुळे मी तालुक्याला तालुक्यातील जनतेला विनंती करेन की आपल्याला पिचड साहेबांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी पिचड साहेबांना फक्त एक रिक्षाचं चिन्ह दाबून त्यांना मतदान करावं, एवढीच विनंती.
तुम्ही आज या ठिकाणी भावनिक झाल्याचं मला या ठिकाणी पाहायला मिळाले, परंतु मला एक असं सांगा की पिचड साहेब आणि ना तुम्ही सर्व नातू किंवा नाती सगळ्याजण असाल, हे नातं कसं होतं तुमचं नेमकं? पिचड साहेबांचं आजोबाचं आणि नातीचं नातं नेमकं कसं होतं, काय सांगाल तुम्ही?
खरं तर साहेब साहेबांवर त्या काळात आमदारकीची आणि मंत्रिपदाची देखील जबाबदारी होती, त्यामुळे त्यांना कुटुंबाला फारसा वेळ देता आला नाही. परंतु आज आम्ही जनतेमध्ये फिरतोय तर आम्हाला जे जनतेचं अफाट प्रेम आहे ते त्याच्यावरून आम्हाला समजतंय की पिचड साहेब आम्हाला वेळ का देऊ शकले नाही, कारण की त्यांना जनतेचं काम करायचं होतं, त्यांच्यापुढे एक जनतेची सेवा करण्याचा ध्यास होता. त्यामुळे आम्हाला वाटतं की या स आम्हाला जरी त्यांना वेळ देता आला नाही फारसा, तरी जनतेचं जे प्रेम आहे त्यावरून त्यांच्या जे कौटुंबिक सुखाच्या त्यागाचं सार्थक झाल्याचं आम्हाला वाटतंय.
या
आणि हो, तर खरं तर आजोबांचा आमच्या सर्वांवर खूपच जीव आहे आणि मी मी साहेबांची सर्वात मोठी नात आहे, पण त्यांनी खरं तर मला असं म्हणजे नाती नात असं मानलंच नाही, त्यांनी मला नेहमी असं मुलगी म्हणूनच मानलं आणि खरं माझ्या लग्नात माझं कन्यादानसुद्धा आजोबांनी केलं होतं.
या होत्या गिरिजाताई पिचड. या ठिकाणी त्या पिचड साहेबांचं आणि त्यांचं नातीचं नातं कसं होतं हे सांगताना अत्यंत भावनिक झाल्या त्या. त्यांनी सांगितलं की मी त्यांची नात नाही, मी त्यांची मुलगी होती आणि खऱ्या अर्थाने त्यांनीच माझं माझ्या लग्नामध्ये या ठिकाणी कन्यादान केलं असंच या ठिकाणी सांगितलं. आणि अकोले तालुक्याच्या जनतेला त्यांनी आवाहन केलं की आज पिचड साहेब या ठिकाणी प्रकृती स्वास्थ्यामुळे जरी आजारी असले परंतु त्यांनी केलेली जी विकास कामं आहेत या कामातून उत्तराई होण्यासाठी अकोले तालुक्याच्या जनतेनं वैभवराव पिचड यांना या ठिकाणी मतदान करावं असं या ठिकाणी त्यांनी आवाहन केलं आहे. आज दिनांकसाठी अहिल्या अहमदनगर जिल्ह्यातील अहिल्यानगरहून अकोले तालुक्यातील देवठाण येथून श्रीनिवास रेणुकदास, कॅमेरामन आकाश भालेराव.
चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच.